सोलापूर लोकसभेसाठी काल राम सातपुते यांची भाजपनं खरं तर निवड केलेली आहे. ते प्रॉपर खरं तर माळशिरस तालुक्यातले आहेत. कसं बघताय त्याकडे? तुम्हाला काही शिवा संघटनेला त्यात विश्वासात घेतलं होतं का?
सोलापूर मतदारसंघ असो अथवा माढा मतदारसंघ असो, या दोन्ही मतदारसंघात लिंगायतचे जवळजवळ 7 ते 7.25 लाख मतदार आहेत. मी मतदार सांगतोय, जनसंख्या नाही. तर आमच्या संघटनेला विचारात घेतल्याशिवाय आई जगदंबेला साक्ष ठेवून सांगतो, महात्मा बसवेश्वरांना साक्ष ठेवून सांगतो की आमच्या संघटनेला विचारात घेतल्याशिवाय, आमच्या समाजाला, आमच्या धर्माला विचारात घेतल्याशिवाय इथला उमेदवार ठरूच शकत नाही. इथला उमेदवार जो आहे तो आमची संघटना ज्याच्या पाठीशी असेल तोच उमेदवार निवडून येणार, ज्याच्या विरोधात असेल तो उमेदवार पडणार, याची तुम्ही तटक कटाक्षाने नोंद घ्यावी.
आता पुढची आपली काही भूमिका असणार आहे
कशाबद्दल?
या उमेदवारीबाबत? उमेदवारी तर आता जाहीर झालेली आहे. संघटना म्हणून तुम्ही आता कसं बघणार त्याकडे?
नाही नाही, उमेदवारी तर जाहीर झालेली आहे.
मिटिंग घेणार?
तुम्हाला एक विषय माहीत नसला तर सांगतो, आमच्या शिवा संघटनेच्या माध्यमातून प्रणित, जसं RSS प्रणित भाजप म्हणलं जातं, मी काय म्हणत नाही तसं, पण ऐकून आहे मी, तर तसं आमचं शिवा संघटना प्रणित आमच्या आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष शिवा संघटनेचे धोंडे सरांनी सेवा जनशक्ती हे राजकीय पक्षाची घोषणा आधीच केलेली आहे. तर त्या माध्यमातून आमचा सोलापूरला साधारण 10 एप्रिलच्या आसपास महामेळावा होणार आहे. कार्यकर्ते, पदाधिकारी, अमुक तमुक. त्यावेळेस आमची जी राजकीय भूमिका आहे त्यावेळेस आमचे आदरणीय मनोहरजी धोंडे सर ती सर्वांसमक्ष जाहीर करतील. त्यावेळेस तुम्हाला समजेल की आमची जी राष्ट्रीय शिवसंघटना आहे ते कुणाच्या पाठीशी खंबीरपणे उभारल आणि ती कुणाच्या पाठीशी उभारल त्यापैकीच उमेदवार निवडून येणार दादा, यात काय वाद नाही.
आजच्या घडीला तुमचा विरोध असणार का दोन्ही उमेदवाराला या?
आजच्या घडीला आमचा कुणालाच विरोध नाही आणि कुणालाच पाठिंबा नाही. आज आम्ही कुणाच्या समर्थनात नाही, कुणाच्याच विरोधात नाही. आमची भूमिका आमच्या आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर धोंडे सर जे डिक्लेअर करतील त्यावेळेसच ती भूमिका आमची सर्वांची राहणार आहे.